हे नारायणा, आज माझ्या सिद्धेश्वर महाराजांचा एवढा मोठा नाम सप्ताह आहे. या यात्रा उत्सवानिमित्त गावातील सगळ्या मंडळींनी एकत्र येऊन एक एक दोन दोन जणांना अन्नदान केलं, एक एक दोन दोन जणांनी कीर्तन सेवा घेतली. देवा हे सिद्धेश्वरा, मग द्यायचं असेल तर एकच दे रे भगवंता नारायणा. माझ्या मनात जगत असताना वाईट बुद्धी कुणाबद्दलही जन्माला घालू नको, सात्विक मागणी तुकोबाराया करतात. आज आपण भगवान सिद्धेश्वराकडे एक मागायचं. आज तुम्ही खूप भाग्यवान आहात. आज म्हणजे महाराज सिद्धेश्वर महाराजांचा एवढा मोठा नाम सप्ताह आहे आणि उद्या रामनवमी आहे. भव्य दिव्य महाराज प्रभू रामचंद्र म्हणजे आज अयोध्येमध्ये विराजमान झालेत आणि आज पहिल्यांदा जी रामनवमी येते ना ती पहिल्यांदा 2025 मध्ये, म्हणजे रामलल्ला जिथे मंदिरात बसले ना त्याच्यानंतर येणारी ही पहिली रामनवमी. इतका आनंद आपल्या जीवनात पाहिजे, हो एवढा आनंद. मग हा आनंद जर आज आपल्या गावामध्ये होत असेल, आपण किती भाग्यवान आहात. म्हणून एकच करा, हे रामा, हे रघुनंदना, हे रामा, हे नंदना, एकच विनंती आहे, आमच्या जीवनात कधी दुःख येऊ देऊ नको आणि दुःख आलंच तर ते दुःख पचवण्यासाठी आमचे खांदे मजबूत कर. आणि सरकार मायबापाला एक विनंती आहे, आमच्या शेतकऱ्याला फुकट वीज देऊ नका, आमच्या शेतकऱ्याला काहीच देऊ नका, पण आमच्या गोर गरीब शेतकऱ्यासाठी तीन गोष्टी करा. कोणत्या? थोडीफार तरी माझ्या शेतकऱ्याला पुढच्या वाटचालीसाठी कर्जमाफी करा आणि आमच्या शेतकऱ्याला 24 तास लाईट द्या आणि शेतातलं पिकलेलं पीक मार्केटला गेला तर त्याला हमी भाव जाहीर करा. एवढ्या तीनच गोष्टी माझ्या बळीराजासाठी करा. सरकार मायबाप तुमच्या पायाला हात लावून विनंती रे, माझ्या बळीराजासाठी एवढं करा रे, लई आशीर्वाद देईल माझा बळीराजा. अरे एक एक दिवस बळीराजासाठी काय दुःखाचं आहे हो. अरे सरकारच्या महाराज निर्णयाकडे वाट लावून टक लावून माझा बळीराजा बघितला आणि 99% शेतकरी सगळे महाराज शेतकरी आहेत आणि 99% शेतकऱ्यांनी कर्ज काढलेले. आणि रोज दुःखाच्या बातम्या, तुमच्याच परिसरात इथं कुठंतरी घटना घडली हो. 150 रुपये रोजानं जाणाऱ्या बाया ट्रॅक्टरच्या टारलीत बसून चालल्या होत्या. 150 रुपये रोजानं जाणाऱ्या बाया ट्रॅक्टरच्या टारलीत बसून चालल्या होत्या. अरे काय जीव म्हणला असेल, ट्रॅक्टर विहिरीमध्ये चालला होता, जो चालक चालवायला होता त्याने उडी मारली, पळून गेला. पण सोन्यासारख्या बाया, त्यांचे लेकरं काय म्हणतील, त्यांचे नवरे काय म्हणतील, त्यांच्या घरातले माणसं काय म्हणतील. अरे विहिरीमध्ये बुडून मेल्या रे. त्याच्यातल्या दोनच बाया जिवंत बाहेर काढल्या, 9-10 बाया वारल्या. महाराज विचार करा, काय दुःखाची घटना आहे हो. आज त्याच प्रसंग डोळ्यापुढे आणा. जी बाई डब्बा भरून गेली होती कामाला, माझी माय संध्याकाळी घरी येईल, लेकरू वाट पाहत होतं, पण निरोप आला, ज्या ट्रॅक्टरमध्ये तुझी माय बसली होती तो ट्रॅक्टर विहिरीत गेला. विचार करा रे, आईच घरी येणार नाहीये. ज्याला माहीत होतं सुख दुःखात माझ्या खांद्याला खांदा लावून हिंडणारी फिरणारी माझी बायको आज माझी अर्धांगिनी घरी येणार नाही, त्या नवऱ्याला काय वाटलं असेल. इतकं दुःख आहे बळीराजाचं महाराज. माझी हात जोडून विनंती, कोणता दिवस कधी येईल सांगता येत नाही. मागताना चांगलं मागा. अरे मागताना चांगलं मागितलं तर देवाला देताना आनंद आणि घेणाऱ्याला 10 पट आनंद झाला पाहिजे, नाही तर आपलं मागणं काय राहतं ग.
ए माझ्या वाघिणींनो, जिजाबाया हो, आपलं मागणं काय? सतभर पाव घ्या मला भवानी आई रोडगावाईन तुला,
सत्वर पावगे मला भवानी रोडगा बाईन तुला,
ए रोडगावाईन तुला,
रोडगा बाईन तुला.
सतभर पाव घ्या मला भवानी आई रोडगावाईन तुला,
सत्वर पावगे मला भवानी रोडगा बाईन तुला.
ए नंदाचं कार्ट किरकिर करीत खरूज वाहू दे त्याला, सतभर पाव घ्या मला भवानी आई
रोडगा बाईन तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगा बाईन तुला.
ननंद माझी कडकड बोलती मोडकी कर ग तिला, सतभर पाव घे
पावगे मला भवानी रोडगा बाईन तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगा बाईन तुला.
सासरा माझा गावाला गेला तिकडच मरू दे त्याला,
सत्वर पावगे मला भवानी रोडगा बाईन तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगा बाईन तुला.
ए सासू माझी जाच करते लवकर मरू दे तिला,
सत्वर पावगे मला भवानी रोडगा बाईन तुला. सत्वर पावगे मला भवानी रोडगा बाईन तुला.
एका जनार्दनी सगळेच मरू दे एकटीच राहू दे मला. कायला बुंदी खायला काय मागणी महाराज? मी असं मागितल्यावर बाया मूडमध्येच आल्या हो तुमच्या. काय सप्ताह पावला म्हणले असतील त्या तुम्हाला. असंच लागत होतं का बाई शीतलताई आमच्या मनातलं मागितलं, या खूप छान ग बाई आपलं मागणं. नंदाचा कार्ट किरकिर करीत खरूज वाहू दे त्याला, सासरा माझा गावाला गेला तिकडच मरू दे त्याला, ननंद माझी कडकड बोलती मोडकी कर ग तिला, एका जनार्दनी सगळेच मरू दे आणि एकटीच राहू दे मला. नाथबाबांची भारुडातली भाषा आहे. सासू सासरे दीर जावा घरातल्या नाही, याच्यात दीर आहे जावा आहे नंदा आहे. तुम्ही म्हणशाल दिसत कशा नाही? आपल्या शरीरात कामरूपी सासू, क्रोधरूपी सासरा आहे, मोहरूपी ननंदबाई आहे. काम गेला, क्रोध गेला, मद गेला, मत्स्य गेला, अहंकार गेला, एकटीच राहू दे मला. हे घर परमार्थाला मोकळं झालं ना, कळन त्याला, ज्याला नाही कळलं त्याच्या पुढं काय डोके आपटीत येत का? कायला काय सुद्धा कळत नाही. काय इतके येडे इतके येडे इतके येडे. परवा दिवशी माझं जिथं कीर्तन होतं त्याला विचारलं हे मंदिर कशाचं आहे? ते म्हणे हे शंकराचं आहे. म्हणलं ते तिकडलं कशाचं आहे? तो म्हणे महादेवाचं आहे. काय काय डोके आपटावा का काय यांच्या पुढं? इतके येडे काय काय ते इतके येडे, किती येडे ऐका. पुढून 50% येडा आला आणि इकडून 100% येडा आला. दोघांची रस्त्यात गाठ झाली. या 50% येड्यावाल्यानं त्याला विचारलं सांग माझ्या पिशवीत काय आहे, हे जर तुम्हाला सांगितलं तर माझ्या पिशवीतले अंडे तुला. तुम्ही जा. यांनी काय विचारलं, माझ्या पिशवीत काय आहे हे जर तुम्हाला सांगितलं तर माझ्या पिशवीतले अंडे तुला, आणि हो ते अंडे किती आहे हे जर सांगितलं तर ते 25चे 25 अंडे तुला.
आणि हो, ते अंडे कशाचे हे जर सांगितलं तर ती कोंबडी बी तुला, तरी ते पुढचं म्हणे लय अवघड आहे, ऑप्शन द्या, असं हळदीत नेऊन आणला पाहिजे, मग हळदीतच डायरेक्ट. लक्षात ठेवा. काय लव अवघड आहे हो महाराज, एवढे महाराज येडे, काहीतरी कळलं पाहिजे हो. तसं महाराज म्हणतात का बाबा मागा ना, तुम्ही मागण्यासाठीच आले. दुर्बुद्धी. आता बुद्धीचे मेन तीन प्रकार पडतात बरं का, राजस बुद्धी, तामस बुद्धी, सात्विक बुद्धी. बुद्धीचे मेन प्रकार तीन, राजस बुद्धी, तामस बुद्धी, सात्विक बुद्धी. या तीन बुद्धीचे उप पाच प्रकार, दगड बुद्धी, तैलबुद्धी, स्वार्थ बुद्धी, आगाव बुद्धी, चरमट बुद्धी. विठाला विठाला. आता प्रत्येक बुद्धीचे एक प्रमाण आणि एक उदाहरण देऊन मी तुम्हाला पटवून देते. <clears throat> चरमट बुद्धी, किती चरमट बुद्धीचे लोक, इतके चरमट, इतके चरमट. आपण चप्पल तुटल्यावर कोणाकडे जातो? चप्पल तुटल्यावर कोणाकडे जातो? कोण म्हणला सोनाराकडे? चप्पल तुटल्यानंतर आपण संभार मामाकडे जातो, माधव मामाकडे जातो. चला, बरोबर आहे की नाही? चला जाऊ द्या. <laughs> आपण चप्पल तुटलो की चंबार मामाकडे जातो. चंबार मामाकडे एक आरी नावाचा हत्यार असतं, बरोबर आहे की नाही माधव दादा? आरी, आरी. ती आरी एकदा कातड्यात घातली बरं का, एकदा चंबार मामानं कातड्यात आरी घातली का त्या कातड्याला आरपार छिद्र दिसतं, बीळ दिसतं. पण एकदा का कातड्यातून चंबार मामानं आरी काढली का ते कातडं असं आकुंचन पावतं, पडलेलं छिद्र बीळ बुजलं जातं. तसे समाजात काही काही लोकही चरमट बुद्धीचे, कीर्तनात कथेत बसले का छिद्र पडत लगेच सुधरतात, आणि कीर्तनातून उठले का दुसऱ्याची नवी कर चप्पल घेऊन जातात, छिद्रच बुजत. हे चरमट बुद्धीचे लोक. चला, चरमट बुद्धी कळली. आता महाराज दगड बुद्धी, किती दगड, इतके दगड, काय आले तेच कळत नाही, काय करू, इतके दगड, इतके दगड, किती दगड. ऐका,
तुका म्हणे ज्याची बुद्धी ऐसी जड, तुका म्हणे ज्याची बुद्धी ऐसी जड, तुका म्हणे त्याहुनी दगड परे देवा,
तुका म्हणे ऐसी बुद्धी त्याहुनी दगड बरे देवा,
त्याहुनी दगड परे देवा.
वा रे माझ्या वाघांनो वा, काय पंढरीनाथ दादा इतकं गोड प्रमाण दिलं, वा अप्रतिम विषयाला धरून प्रमाण दिलं, वा वा माझ्या दादा. ऐ माझ्या दादाला वाढव पैसे द्या रे. एवढे असे गोड प्रमाण आले पाहिजे मंगेश दादा, मजा येते प्रमाणाला, असे टाळकरी पाहिजे. सगळ्या गावाला मानाचा मुजरा. एवढे गोड गायक वादक आणले, तुम्ही केलेला खर्च तुमचा वसूल झाला, असे गायक वादक आणले, असे प्रमाण आले पाहिजे विषयाला धरून महाराज. नंतर रात्री असे टाळकरी होते मंगेश बाबा डोळे महाराज, असे टाळकरी होते, मान नांगरून नाही झालं ते 8 तास मारायला लागले होते. म्हणलं तर करावा करी काय बाबा यांना, असे टाळकरी होते महाराज. लक्षात ठेवा काय प्रमाण दिलं. तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड, त्याहुनी दगड बरे देवा.
तुझ्यापेक्षा दगड बरी, इतकी बुद्धी जड, किती जड, इतके दगड बुद्धीचे किती. एक डॉक्टरकडे पेशंट गेलं. डॉक्टर म्हणे काय होतं? म्हातारं म्हणे 2 महिने झाले एका माणसाचे 2 माणसं दिसत. डॉक्टर म्हणे काय होतं? 2 महिने झाले एका माणसाचे 2 माणसं दिसत, बायका 2 दिसत, पोरं 2 दिसत, घरा 2 दिसत, म्यावण्या 2 दिसत, सरपंच 2 दिसत.
नाही करी जगे उपकार, उपकार नाही करी जगे उपकार,
उपकार नाही जगी करी उपकार, उपकार नाही जगी करी उपकार.
तुका म्हणे रोग वैद्याची अंगी,
तुका म्हणे रोग वैद्याची अंगी,
तुका म्हणे रोग वैद्याची अंगी,
तुका म्हणे रोग वैद्याची अंगी.
नाही करी जगे उपकार, नाही करी जगे उपकार,
नाही जगी करी उपकार, नाही जगी करी उपकार.
नाही करी जगी उपकार. का म्हणे रोग वैद्याची अंगी. अरे वैद्यालाच रोग असला तर आपण काय करणार महाराज? बर अजून काय? सगळे 2 2 दिसत, म्हशी 2 2, गाया 2 2, घर 2 2, गाड्या 2 2, ट्रॅक्टर बी 2 2 दिसत्या. डॉक्टर म्हणे बर बर. डॉक्टर यस, तुम्ही एक एकी नाही? डॉक्टर म्हणे yes, I am only one, पण मला 2 2 दिसून राहिले. डॉक्टर म्हणे मूर्ख आहे तुम्ही बाबा, तुम्ही एकट्यानं यायचे तर तिघ तिघ कायला आले? हा अंगात पेशंट 2 माणसं पाहत होत आणि डॉक्टर 3 माणसं पाहत होत. अरे नीट करायचंय कोणी कोणाला बाबा हो? अरे एवढ्या दगड बुद्धीचे. काहींच्या आजारच लय डेंजर आहे मंगेश वा. महाराज एक म्हातारं दवाखान्यात गेलं, आपल्या आठवडीचं म्हातारं दवाखान्यात गेलं, आडोळीचं, आणि आडोळीचं म्हातारं दवाखान्यात गेलं आणि गेल्याबरोबर डॉक्टर म्हणे काय होतं? म्हणे डॉक्टर मी आंघोळ केली का मी वल्ला होतो. डॉक्टर मी जेवण केलं मला भूकच लागत नाही हो. डॉक्टर मी झोपलो मला दिसतच नाही हो. डॉक्टर मी चालायला लागलो माय मागं पुढंच पाय पडत हो. डॉक्टर 1.5 तांब्या पाणी प्याला बा. डॉक्टर सांगा मी काय करू? डॉक्टर म्हणे काय नको करू, रात्री उन्हात बसत जाय.
काय आजार इतके डेंडर हो. काय काय इतके दगड बुद्धीचे काय सुद्धा कळत नाही. इतकी दगड बुद्धी किती तुम्हाला फॉर दिस एक्झाम्पल किती दगड नीट ऐकायचं तेव्हा दगड बुद्धी कळेल. इतके दगड इतके दगड किती. चैत्राचा महिना, जुना काळ, गाडी नाही घोडं नाही, दोन माणसं पै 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 प्रवासाला निघली. निघल्यावर भाकरी कोड्यास बांधून घेतलं उपारण्यामध्ये दोघांनी बी. चैत्राचं म्हणे एक म्हणे रामभाऊ काय आई आले लय लय डोक्यावर ऊन आलं गड्या, ऐ सूर्य लय डोक्यावर आला, एखादा आराम करू, मस्तपैकी जेवण करू, पाणी पिऊ, झोपू. आणि सूर्य थोडा खाली उतरला, थोडी सावली पडली, हा मग आपण निघलो, ऊन उतरलं, बरं बरं बरं. मग या दोघांनी काय केलं, एक झाड पाहिलं, झाडाखाली महाराज भाकरीचे पेंडके सोडली, मस्तपैकी दणकून भाकरी आणली आणि पाणी पिले. तुम्हाला माहिती आहे एकदा माणसाच्या पोटात भाकर गेली, पाणी गेलं का माणसाच्या लगेच बिगर तिकिटाच्या गाड्या चालू होत्या. त्याला कंडक्टर नाही, ड्रायव्हर नाही, काहीच नाही महाराज. डायरेक्ट वाशिम ते हिंगोली मध्ये गोरेगाव स्टॉप. काय सांगावं महाराज, जेवण अप्रतिम केलं का माणसाला. आज काय अन्नदात्यांना जेवण दिलं हो महाराज. पहिल्यांदा आयुष्यात अशी ती काय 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 कैरीची काय खाल्लं आपण ते लुंगी लुंजी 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 हा लुंजी पहिल्यांदाच खाल्ली ती लुंजी लुंजी. काय महाराज भारी बनवली होती हो कैरीची, काय कळतच नव्हतं. त्या वाढायला आल्यावर आधी कळानाच हे काय, मला वाटलं वांग्याचीच भाजी, मी घे भाजी, तेव्हा ही कैरीची. मी म्हणलं आमचे तर आवाज बसतील. आणि तिनंच फुडी घेतल्यानंतर कळलं हे तर लई भारी, म्हणलं येऊ द्या. आता त्यांना तर मी डब्यात मागितली होती, आणली का नाही काय माहीत नाही बाबा, आणतील हे जर सांगितल्यावर आणतील आता ती. काय सांगावं, काय भारी बनवलं. आणि एक नवीन पद्धत आज मिळाली. आम्ही जेवायला बसल्यावर महाराजांनी काय केलं, ते केळीचं पान आलं, ते पान इतकं भारी दाबलं महाराज ते. अहो काय मस्त आयडिया. आम्ही मी माझे आमचे श्रीराम दादा यूट्यूब ते त्यांनी पाहिलं, ते म्हणे ताई हे शिकून घ्या भारी आहे, आपली इम्प्रेशन पाडायचं लोकांवर. केळीचं पान आलं का असं दाबायचं, लोक म्हणले पाहिजे रोजच केळीच पानावर जेवा त्या. तुमच्याकडे शिकायला मिळालं महाराज. महाराजांनी ते पान दाबलं, त्याच्यावरची घाण पुसली. घर मालकानं पुन्हा कॉटनचं कपडा आणलं आणि ते घाम असे घाण पुसून दिली महाराज. शिकण्यासारखं धूळ धूळ पुसून दिली, शिकण्यासारखं आहे महाराज. अन्नदात्याने एवढं महाराज म्हणजे उदार अंतकरणानं शेवटच्या दिवसापर्यंत अन्नदान केलं, किती भाग्यवान आहे. आज पहिल्यांदा बायाला महाराज चूल बंद आमंत्रण, फक्त कीर्तनाला या. ज्ञानबा तुकाराम, संध्याकाळी गुलाबजाम इथंच खा आणि इथंच कीर्तन करा, इतकी ताकद, इथंच भजन करा, ही ताकद संप्रदायाची.